Audio Jungle. Audio Jungle.
Chandrapur येथील नथू मंगळ गांगोडा यांचे केळीपाडा येथील घराला चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री होळीच्या दिवशी होळी पेटवण्याच्या वेळी आठ चाळीस वाजेच्या दरम्यान अचानक आग लागली. अचानक आग लागल्याची माहिती लागताच लोकांची एकच धावपळ उडाली. आगीत गॅस सिलिंडरचा स्फोट होऊन घरातील संसारोपयोगी साहित्य, किराणा दुकानातील साहित्य, टेबल, खाट, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, कपडे, कागदपत्रे जळून खाक झाले. घरातील सर्व सदस्य होळी साजरी करण्यासाठी गावात गेले होते, त्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळली. या घटनेची माहिती लागताच नागरिकांनी धाव घेतली, परंतु तोपर्यंत घरातील सर्व साहित्य, घर भस्मसात झाले होते. सदर घटनेत नथू गांगोडा या शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाले आहे. तलाठी व सुरगाणा पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. त्यानंतर लगेचच सुरगाणा पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, हवालदार दिलीप वाघ करत आहे. उमेश पालवा, चिंचले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.